सुरज फाउंडेशन नवकृष्णा व्हॅली स्कूलमध्ये शिक्षक दिन उत्साहात साजरा. सूरज फाउंडेशनच्या नवकृष्णा व्हॅली स्कूल, MIDC Kupwad येथे शनिवार दिनांक 6 सप्टेंबर 2025 रोजी शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या जयंतीनिमित्त आयोजित या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने आणि त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून झाली. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून SSC बोर्डाचे माजी विभागीय सचिव माननीय DS Pawar, Suraj फाउंडेशनचे ट्रस्टी प्रवीण लुंकड, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अनिल देवधर, सौ मीरा देवधर, राजीव करंदीकर, बजरंगभाऊ पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर राधाकृष्ण यांच्या कार्याचा गौरव करताना शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. माननीय DS Pawar यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की, शिक्षक म्हणजे केवळ धडा शिकवणारा व्यक्ती नसून तो विद्यार्थ्यांच्या जीवनाचा खरा शिल्पकार असतो. मुलांमधील दडलेली गुणवत्ता ओळखून योग्य मार्ग दाखवणारा तोच शिक्षक. एक चांगला शिक्षक विद्यार्थ्याला फक्त परीक्षेत नव्हे, तर जीवनात यशस्वी होण्यासाठी तयार करतो. तसेच संस्थेचे ट्रस्टी माननीय प्रवीण लुंकड यांनी आपल्या मनोगतात म्हटले की, शिक्षकांचा आदर करा, त्यांच्या अनुभवातून शिका. आज आपण ज्या उंचीवर आहोत त्यामागे पालक आणि शिक्षकांचे मोलाचे योगदान आहे. म्हणूनच गुरूंना देवासमान मानले आहे. शिक्षकांनी दिलेला ज्ञानदीप समाजासाठी, देशासाठी आणि कुटुंबासाठी चांगले कार्य करण्याची दिशा दाखवतो. कार्यक्रमात सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते भेटवस्तू देऊन करण्यात आला. या कार्यक्रमासाठी डायरेक्टर संगीता पागनीस यांचे मार्गदर्शन लाभले. यावेळी प्रशासकीय अधिकारी रघुनाथ सातपुते, मुख्याध्यापक अधिकराव पवार, उपप्राचार्य प्रशांत चव्हाण, राजेंद्र पाचोरे, श्रीशैल मोडगी, प्रदीप पाटील, विनायक जोशी, दत्तात्रय मुळे, सुनील चौगुले यांसह सूरज फाउंडेशनच्या सर्व शाळांचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी उपप्राचार्य प्रशांत चव्हाण यांनी आभार मानले.